नमस्कार कर सगळ्यांना. नमस्ते.
सोची.
तुझं नाव काय आहे?
चिनू.
तू कुठं राहती?
मोही.
श्री स्वामी समर्थ महाराज की. गणपती बाप्पा.
मोया.
तर ही माझी छोटीशी परी, म्हणजे अं, आम्ही तिला चिनू म्हणतो, परी वगैरे काय म्हणत नाही. तर हा चिनूचा पहिला व्लॉग आहे, पहिला व्हिडिओ आहे. इथून पुढे तुम्हाला चिनूच्या नाही गमती जमती नक्कीच बघायला भेटतील. ह्याच्या आधी ही नाही का म्हणजे असं मनामध्ये आलं तर व्हिडिओज वगैरे बनवायचे. थांब ना, आपल्याला जायचं बाहेर. ही ही अशी करती, व्हिडिओज वगैरे काय बनवून देत नाही, त्याच्यामुळे काय सुचत नाही माणसाला काय बोलावं. तिकडे ये, तिकडे ये. तुला खाऊ खाऊ पाहिजे ना, खाऊ पाहिजे ना, खाऊ दे, खाऊ दे. तर बघ, रडायचं नाही त्यांना सांग. इकडे खा- खाऊचं भ- भूर जायचंय, भूर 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 जायचंय आपल्याला. पप्पा इथले, पप्पा आले जाऊ. हा सांग. हे बघ, त्यांना सांग, तू सांग ना, तो सांग, सांग ना चिनू. हा, जाऊ जाऊ. रडणं बिडणं, फिरायला खूप हौस आहे आम्हाला, फिरायची खूप हौस आहे. सारखं बाहेर चल, बाहेर चल. सकाळी उठलं, आंघोळ केली की चल बाहेर, सकाळी उठलं, आंघोळ केली की चल बाहेर. फिरायची खूप हौस आहे. तू रोज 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 आपल्या रोज रोज छान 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 व्हिडिओ बनवायचे ना, रोज रोज सांगायचं ना चिनू कशी करती. जायचं ना मग सगळ्यांना बाय बाय कर, बाय बाय कर एकदा, बाय बाय. तू परत परत कर, चांगलं कर, चांगलं कर, चांगलं कर ना. बाय बाय. अयो फ्लायकिस. वा वा म्हणून दाखव, वा वा म्हणून दाखव, म्हणून दाखव, वा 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 वा. आजी कशी करती, आजी कशी करती चिनू? हा पहिला व्लॉग आहे, पहिला व्हिडिओ आहे आमचा. सो जर बघित म्हणजे सपोर्ट करा आम्हाला, बस एवढंच फक्त. आणि जर तुम्हाला आमच्या चिनूच्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडले तर नक्की सबस्क्राईब करा.
शेंबी.
<laughs> चिनू जर काही बोलली कोणाला समजलं असेल तर नक्की कमेंट करा. ओके ओके करून दाखव, ओके कर, ओके ओके करून दाखव, ओके कर ना, ओके. जास्त वेळ नाही घ्यायचा, ओके कर, ओके कर ना, ओके ओके कर ना, ओके. Bye bye. फ्लँकिस दे, फ्लँकिस. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हण.